एक पत्नी आणि एक वचनी असणाऱ्या प्रत्येक पुरुषाला आजच्या या महान ऐतिहासिक दिनाच्या निमित्तानं श्रीराम प्राणप्रतिष्ठा जो ऐतिहासिक सोहळा देशामध्ये आणि देशाच्या वतीनं अयोध्यामध्ये साजरा होतोय, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. खरं तर महिलांना सुद्धा शुभेच्छा दिल्या पाहिजेत की मर्यादा पुरुषोत्तम राम आयुष्यामध्ये येणं आणि आयुष्याचं जगणं आणि वागणं बदलून जाणं, एक सुंदर निरामय आयुष्य जगणं ही काही साधी गोष्ट नाही. परंतु मर्यादा पुरुषोत्तमांनी, रामाने स्वतःच घडलेलं आणि घडवलेलं आयुष्य आणि दिलेला शब्द हा प्रमाण मानून ज्या पद्धतीचं आयुष्य जगलं ते म्हणजे त्याची तुलना कशातच होऊ शकणार नाही. पण आजचे आमचे तरुण काय करतायत, आमच्या तरुणांची अवस्था काय, आमच्या माणसांची अवस्था काय, पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये जगणाऱ्या पुरुषांची अवस्था काय, आम्ही प्रभू श्री रामचंद्रांचा आदर्श घेणार का, सगळं त्याग करून 14 वर्ष जाणार का? खर तर जे आपल्या पत्नीशी प्रामाणिक राहतात, एक पत्नी आणि एक वचनी असतात, ते तरी रामाचा आदर्श घेऊन जगतील का? हा एक संशोधनाचा विषय आहे आणि त्याच्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. म्हणून मित्रांनो, सर्वांना सप्रेम राम राम, जय जिजाऊ, जय शिवराय. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. रामाचं राज्य येईल की नाही माहित नाही आणि रामराज्यामध्ये काय होईल हेही माहित नाही, तरीही लोक आग्रह करतात रामराज्य आलं पाहिजे. पहिलं तुम्ही रामराज्य आणायच्या अगोदर रामासारखं जगून तर दाखवा. रामराज्य आणायचे असेल तर अगोदर रामासारखं, लक्ष्मणासारखं, भाऊ सुद्धा मित्रत्वाच्या भावाने आणि मित्र सुद्धा भावाच्या भावनेने कशा पद्धतीने राहतो, किती प्रेम असतं आपल्या गुरुवर, हे त्या हनुमानासारखा शिष्य मिळाल्यानंतरच कळतं. परंतु स्वार्थाच्या या जगामध्ये, स्वार्थी वृत्तीच्या या समाजामध्ये आम्हाला कधीच राम सापडत नाही, कधीच लक्ष्मण सापडत नाही. सीता तर शोधून सापडावी लागेल, कारण प्रत्येक वेळी सीतेनं जो त्याग केलाय, जो संघर्ष सहन केलाय, आलेल्या संकटांना ज्या पद्धतीनं सीतेने संघर्षातूनच स्वतःचा मार्ग काढण्याचा संकल्प केलाय. ती कर्तृत्ववान सीता आज तर कसं आयुष्य जगते, वेगळ्या वेगळ्या आव्हानांना कसं तोंड देते, हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. मित्रांनो, राम आता जर परत जन्माला आले, लक्ष्मण जन्माला आले, सीता असेल किंवा अजून हनुमान असतील, ही सगळी माणसं परत जन्माला आली तर ते तुम्हाला परत एकदा वनवासाला घेऊन जातील किंवा त्यांच्यासारखं जगायला तुम्हाला शिकवतील, असा जर तुम्हाला प्रश्न पडणार असेल तर तसं काहीही होणार नाही. त्या काळची तत्कालीन परिस्थिती काय होती त्याच्यावर त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं. लवंकुश असतील किंवा लवंकुश ज्यावेळेस पोटात होते त्यावेळेस सीतेला ज्या पद्धतीनं रामाने वागवलं, रामाचा त्या मागचा काहीतरी विचार असू शकतो. आणि आज जर राम, सीता, लक्ष्मण, हनुमान ही सगळी जरी मंडळी आली आणि तुमच्या माझ्या सगळ्यांची वृत्ती जर रावणाच्या पलीकडली असेल तर मग या परिस्थितीला आणि अवस्थेला जबाबदार कोण? म्हणून मी सुरुवातीला शुभेच्छा या कोणाला दिल्या, जे एक पत्नी एक वचनी असतील अशांनाच आजच्या या ऐतिहासिक प्राणप्रतिष्ठा दिनाच्या शुभेच्छा. 500 वर्षानंतर रामलल्ला परत एकदा त्या घरात, मंदिरात विराजमान होणार आहेत. मग असं असताना त्यांच्या विचाराने आम्हाला काम करायचंय हे ज्यावेळेस आमच्या मनात येतं त्यावेळेस आमच्या भावना काय असल्या पाहिजेत, आणि मग त्या भावना उराशी बाळगून आम्ही जगणार असू तर, आणि प्रत्यक्षात राम जर तुमच्या आयुष्यात आले आणि तुम्हाला आज तुमची परिस्थिती पाहून काय म्हणतील, त्यावेळीची आव्हानं, त्यावेळीची संकट किंवा त्यावेळेच्या जबाबदाऱ्या ह्या वेगळ्या होत्या. आता जर राम, लक्ष्मण किंवा कुणीही आले तर ते पहिल्यांदा म्हणतील, तुम्ही प्रशासन गड ताब्यात घ्या, तुम्ही न्यायपालिका गड ताब्यात घ्या, तुम्ही धर्म सत्तेचा गड ताब्यात घ्या, तुम्ही प्रचार प्रसार माध्यम सत्तेचा गड ताब्यात घ्या, तुम्ही अर्थगड ताब्यात घ्या. ढाल तलवारीची लढाई आता कालबाह्य झाली, आता बुद्धी चातुर्याची आणि लेखणीची लढाई आहे, ती ताब्यात घ्या. तुम्हाला जर या देशावर, या जगावर, समाज व्यवस्थेवर राज्य करायचं असेल, एक वैचारिक प्रबोधनात्मक आणि समाजाच्या हितासाठी, आपल्या राज्याच्या, आपल्या राष्ट्राच्या, देशाच्या उन्नतीसाठी जर काही करायचं असेल तर राम म्हणतील, एकमेकांमध्ये भांडत बसू नका. तुमचा लढा तुमच्या पोटाशी निगडीत आहे, अगोदर ते प्रश्न सोडवा.
प्रश्न सोडवायचे असतील तर संघर्षासाठी तयार राहा आणि संघर्ष करायचा असेल तर संघटित व्हायला शिका. राम तुमच्या हातामध्ये दगड गोटे किंवा लाठ्या काठ्या देणार नाहीत. ते जर जन्माला आले तर तुम्हाला एवढंच सांगतील, कुणाचाही द्वेष, मत्सर, राग अजिबात करू नका. प्रत्येक वेळी प्रसन्न चेहरा ठेवून येणाऱ्या संकटाला तोंड देऊन प्रत्येकाशी सन्मानाने वागा. कदाचित हे रामाला अपेक्षित असेल. तुमच्या मनातला राम हा त्याच्या आत दडलेल्या रावणापेक्षा सुद्धा प्रेमळ असला पाहिजे, कारण तुमच्यातला रावणच एवढा भयानक आहे की तुम्ही रामराज्य आणायच्या संकल्पनेमध्ये स्वतःचा स्वार्थ शोधता. रामराज्य येईल की नाही माहित नाही, परंतु शिवराज्य आलं पाहिजे ह्या मतीचा मी 100% आहे. कारण तुम्ही आम्ही सगळे एकत्र मिळून माणूस म्हणून, रयत म्हणून ज्या दिवशी गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहू त्यावेळेस कुठलाही महापुरुष, समाज सुधारक, संत यांचा इतिहास वाचत असताना, डोळ्यासमोर ठेवत असताना, आदर्श घेत असताना तो प्रेरणादायीच असला पाहिजे. संघर्ष खूप वर्षाचा आहे, संघर्ष खूप जुना आहे, पण धार तीच असली पाहिजे जिथल्या समाज व्यवस्थेशी निगडीत आहे. म्हणून रामलल्ला विराजमान झाले, पण आता बहुजनांचं राज्य येणार का याचा शोध घेतला पाहिजे. रामराज्य नक्कीच त्या ठिकाणी येईल की नाही माहित नाही, परंतु त्याच्या आडून धर्माचं विद्वेषीकरणाचं जर राजकारण होणार असेल तेही चालणार नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यांना परत एकदा स्वच्छ अंतकरणाचा आणि चांगल्या मनाचा राम राम. फक्त विचार चांगले ठेवू आणि एकत्र राहू, बाकी राम बघून घेतील. धन्यवाद.